आज स्पेशल कोर्ट मुंबई येथे ए सी दागा यांच्या कोर्टामध्ये रेनउस फाउंडेशनचे अध्यक्ष चंदुल गोकडे यांच्या माध्यमातून आज आम्ही प्रतिज्ञापत्र दाखल केले त्या प्रतिज्ञापत्रे असं म्हटलेलं आहे की ज्या डी एस के डेव्हलपमेंटने ज्या प्रॉपर्टीज म्हणजे एफ डीओच्या पैशाचं घेतल्या तर त्या जवळजवळ तीनशे पस्तीस प्रॉपर्टीज या प्रॉपर्टीजमध्ये रेडहाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पस्तीस हजार एफ डी ऑर्डरचे पैसेचं पे रिपेमेंट आम्ही करू शकतो तर त्यासाठी आज एकशे साठ एफ डी धारकांनी प्रज्ञापत्र कोर्टामध्ये दाखल केले ॲडव्होकेट चंद्रकांत बेकरच्या माध्यमातून आणि तसंच एक पर्सनल ॲफिडेविट रेडहाऊसच्या अध्यक्ष यांच्यामार्फत की ह्या सगळ्या प्रॉपर्टीज घेऊन एफ डी ऑर्डरचे पैसे सर्वांचे देण्याचं आम्ही प्रपोजल कोर्टामध्ये सादर केलेलं आहे या प्रपोजलमध्ये असं म्हटलेलं आहे की डी एस के यांनी जवळजवळ आठ डमी कंपनीज काढून आठ हजार पाचशे बावीस करोड सत्तावीस लाख रुपये गोळा केले आणि या पैशामधून त्यांनी संपूर्ण म्हणजे आपल्या देशामध्ये ह्या प्रॉपर्टीज म्हणजे त्यांनी खरेदी केल्या म्हणजे एफ डी होल्डरच्या पैशातून या प्रॉपर्टीज खरेदी केलेल्या आहे के म्हणून पहिला क्लेम हा एफ डी धारकांचाच आहे असं आम्ही कोर्टाला आज नमूद केलं आज कोर्टाला तेही नमूद केलं की बाबा सेक्शन तेराप्रमाणे डी एस केवर जे चार्जेस लावलेले आहेत तर ते त्याची प्ली तुम्ही रेकॉर्ड का करत नाही तर आतापर्यंत डी एस केवर जे अकरा सेक्शन लावलेले आहे म्हणजे चारशे सहा क्रिमिनल ब्रिच ऑफ ट्रस्ट चारशे अकरा चोरीची केस म्हणजे चोरीचे प्रॉपर्टी विकत घेऊन हे करणे फसवणे त्याचप्रमाणे चारशे वीस चिटिंगची केस चारशे त्रेसष्ट चारशे पासष्ट फोर्जरी चारशे अडुसष्ट चारशे एकोणसत्तर असे ह्या सेक्शन लावलेले आहेत एकशे वीस सुद्धा आणि त्याचप्रमाणे सेक्शन तीन आणि चार हा एम पी आय डी कायद्याचे सेक्शन लावलेले आहेत तर हे सेक्शन जोपर्यंत प्रूव्ह करत नाही तोपर्यंत म्हणजे प्रॉपर्टीचा ऑक्शन होत नाही पण ऑक्शनच्या ऐवजी आमचे रेडहाऊस फाउंडेशनचे अध्यक्ष ह्या संपूर्ण प्रॉपर्ट्या घेण्यास तयार आहेत आणि त्यातून ते त्यांचं पेमेंट केलेलं आज असं आम्ही कोर्टाला नमूद केलं आणि ए सी सुद्धा ते रेड रेडहाऊस फाउंडेशनचं म्हणजे दाखल करून घेतलं आणि त्याच्यावरती नंतर आज यूडब्ल्यू यांनी सुद्धा त्यांचं माझं प्रतिज्ञापत्र आज दाखल केलं कोर्टाला की क को गुन्हा केव्हा घडला हो कसा घडला हे सर्व त्यांचं रिपोर्ट म्हणजे आता तुम्हाला आम्ही जी नोट जी तयार केली ती तुम्हाला आता आम्ही देत आहोत ती झेरॉक्सला आल्यानंतर त्यामध्ये संपूर्ण की सेक्शन कोणते लावलेले आहेत ला आणि किती प्रॉपर्टी अटॅच केलेल्या आहेत गव्हर्नमेंटचे नोटिफिकेशन किती हे केलेले आहेत तर असे सगळ्या त्या प्रॉपर्टी अटॅच करून याच्यासाठी सुरेंद्र नवले एच ओ मावळ यांची नेमणूक केलेली आहे खरं असतो जबाबदारी ती पैसे देण्याची त्यांची आहे कलेक्टरच्या मार्फत त्यांची अपॉइंटमेंट झालेली होती तसंच सेक्शन तेराप्रमाणे पोलिसांनी त्याचे सेक्शन जे आहे ते, ते प्रूव्ह करायला पाहिजे जोपर्यंत सेक्शन प्रूव्ह करत नाही तोपर्यंत डी एस के म्हणून तुम्ही इनोसंट आहे मग इनोसंट जर असलं तर आम्ही कोर्टाला सांगितलं मग पाच वेळेस जेटमध्ये गेले कसे ते म्हणजे प्रायमाफेसी डी एस के हॅज कमिटेड ऑफेन्सेस असा म्हणजे त्याचा अर्थ होतो तर आज कुठल्याही परिस्थितीमध्ये एफ डी एफ डी ओडरची पैदण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशन ही पुढे आलेली आहे ही जगातील नंबर वन म्हणजे एन जी ओ आहे आणि ह्या एन जी ओच्या माध्यमातून या गोरगरिबांचे आणि एफ डीधारकांचे की त्यांचे वय आज जवळ सत्तरच्या पुढं सर्वांचं वय मॅक्झिमम ऐंशी टक्के हे असे एफ डी ओटर की ते सगळे म्हणजे थकलेले लोक आहेत आता अशा लोकांचे पैसे म्हणजे देण्यासाठी रेड हाऊस फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे आणि आपल्याला सांगायचं म्हणजे तात्पर्य की पंतप्रधान मोदी साहेबांनीसुद्धा सरकारला म्हणजे पत्र पाठवून की बाबा प्रॉम्प्ट ॲक्शन घेऊन लोकांचे पैसे द्यावे असं सुद्धा पत्र आम्ही हायकोर्टामध्ये जोडलेलं आहे त्याचप्रमाणे रेवती मोहते डेरे आणि चांडक साहेबांनीसुद्धा डब्ल्यूला म्हणजे सांगितलं की ताबडतोब याचं माझं ॲक्सपिडाईट करायचं आहे मॅटर आणि लवकरात लवकर लोकांचे पैसे द्यावे तर त्यानुसार आज आ, जे सी पी जे त्यांची नेमणूक केलेली आहे ते नवीनच आता आलेले आहेत त्यांनी चार्ज आणि ती चांगली व्यक्ती आहे त्या व्यक्तीने म्हणजे आज एफ डी ओल्डरच्या म्हणजे फेवरेबलमध्ये रिपोर्ट दिलेले आहे तर सांगायचं म्हणजे की तात्पर्य असं की कुठल्याही परिषदेमध्ये रेडहाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांचे पैसे पस्तीस हजार एफ डी ओडरचे पैसे कुठल्याही परिषदेत मिळतील असे आज आम्ही परी कोर्टाला म्हणजे विनंती करून आणि कोर्टाने सुद्धा अग्री केलं की याच्यामध्ये आम्ही पुढच्या तारखेपर्यंत याच्यामध्ये ऑर्डर करूया म्हणून सांगितलं त्यांनी एवढं दे सांगतो प्रश्न असा होता हे फक्त महाराष्ट्रातलं आता बँकेच सगळ्यांना भेटणार आहे इतर काही लोकांचे पैसे आहेत त्यांना भेट बँक होईल का डीएसकेमध्ये याला याला जोडून की प्रॉपर्टीची रक्कम आणि शिल्लक साधारणतः म्हणजे त्या प्रॉपर्टीच्या किमती वगैरे सगळ्या आमच्याकडे आलेल्या आहेत तर मार्केट व्हॅल्यू प्रमाणे त्याची किंमत सुद्धा म्हणजे जे काय आता दिली आहे तर ती सुद्धा म्हणजे स्टॅम्ब जे सेंट्रल बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे ते त्यांनी ती किंमती काढलेली आहे आणि त्या सादर केलेल्या आहेत जे रेट आहे के डीएस केल तयार आहे डी एच केचा संबंधच येत नाही तर कारण तो आरोपी आहे आरोपीला म्हणजे एकदा मला म्हणजे एकदा म्हणजे ज्यावर चारशे अकराचा हा सेक्शन म्हणजे चोरीचा सेक्शन येतो तर चोरीचा माल आहे म्हणजे एफी डी कोर्टामध्ये जायचं असतं म्हणजे कारण मुद्देमाल जो असतो त्यासाठी एफ डी ऑर्डरनाच कोर्टात जावं लागेल म्हणून आम्ही रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून प्रोसीड्स ऑफ क्राईम हां आणि प्रोसिज ऑफ क्राईम आहे म्हणजे त्यांनी म्हणजे जे काही आठ हजार पाचशे बावीस करोड गोळा केलेले आहे तर ते म्हणजे दॅट कॉल्स अमाऊंट प्रोसिज ऑफ ट्राईम तर मनी लॉन्ड्रिंगचे चार्जेस चालू आलेले ते प्रिव्हेन्शन ऑफ मन इन वॉर्डच्या चालू आहे त्यांना सुद्धा नऊशे करोड रुपये देणं आहे म्हणजे टोटल म्हणजे याच्या म्हणजे ॲडव्होकेट साहेब हा ही पहिली केस असेल भारतातली की हो त्यांनी हो। असं केसेस केलेत आणि ते परत तुम्ही मिळवून देता हो, हो। परंतु रेडी रेगनरचे जे रेट्स आहेत प्रॉपर्टीज जे तुम्ही सीज करणार आहात Hmm. तर ते इक्विवलेंट टू त्यांच्या जे एफ एप, डी होल्डर्स आहेत आता जे इक्वल होत आहेत का नाही आता हा जो रेट दिलेला आहे तो दोन हजार वीस चा रेट आहे म्हणजे जे रेडी रेकनर प्रमाणे दिलेले ते रेट आहे वीस हजार दोनशे त्याची किंमती वाढू शकतात म्हणजे आणि त्यातून लोकांचे पैसे म्हणजे जाऊ शकतात म्हणजे काय एफ डी पैसे मिळू शकतात आणि जरी कोर्ट आणि लोक म्हणतात की डी एस के दिवाळेखोर आहे तसं नाही भर आहे भरपूर ॲसिड्स आहे आणि ते आता आमच्या ताब्यात येणार आहे सगळे ॲसिड्स आणि आम्ही लिक्विडेट करून आम्ही विकून आम्ही देऊन टाकू आणि सरप्लस सरप्लस आम्ही बघू काय करायचं आहे सरप्लस राहणार आहे व्याज आहे व्याज आम्ही देऊ पहिले एफ डी होल्डर आणि ब्याज एकशे साधारण पस्तीस हजार एफ डी होल्डर्स काय लोकांनी चेकनी दिले पैसे काय लोकांनी कॅश दिले आमचे प्रतिनिधी आहे व्हॉट्सअप ग्रुप आहे आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये आहे काही लोक आलेले होते मुंबईमध्ये आज त्यांचे लीडर आले होते आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये एकशे साठ सी वायएमसीए मध्ये झाली दीपक भाऊ आले होते दीपक डिपॉझिट oh. केले होते ऍक्च्युली दोनशे लोक मेले ऑलरेडी एक्सपायर झाले आत्महत्या केली तर आता जे आज आम्ही हे ऍफिडेव्हिट दिले त्याचे रेकॉर्ड आहे आमच्याकडे आणि त्यांना पूर्ण पेमेंट व्याज सहित मिळणार आहे म्हणण घेतल्यानंतर मग कोड ऑर्डर गेलं दोन्ही बाजूचं म्हणणं घेतलं नेक्स्टमध्ये हा नेक्स्ट इयर मध्ये नेक्स्ट दिली त्याचा आज आज फक्त तीन नोव्हेंबर नाही तीन नोव्हेंबर दिली तरी आज एफ होल्डरला तुम्ही काय दिला सध्याला काय सांगाल आज म्हणजे शंभर टक्के त्यांचे पैसे परत मिळतील एवढी आम्ही त्यांना खात्री रेडाओस फाउंडेशन तुम्हाला कॉपी देऊ आज आम्ही म्हणू शकतो आज टर्निंग पॉइंट आहे हा। आजचा दिवस आणि आज मॅक्झिमम एफडीओ रेडस फाउंडेशन कॉन्टॅक्ट करावा हे हो। आमचं माझं हो। म्हणणं काय नाही तुम्ही काहीच करणार नाही तुम्ही म्हणता घरी बसून आणून पैसे दाखवून तसे मिळणार नाही हे स्पष्ट आम्ही सांगणार आम्ही तुमच्या माध्यमाद्वारे त्यांना सांगू इच्छितो की प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा अर्ज करा आर्जे आर्जे करा करा अर्ज करा आमच्याकडे फॉर्म्स आहे पुरावा द्या पुरावा पुरावा द्या चेकची जरा कॉपी द्या आम्हाला सर कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे का तुम्हाला फाउंडेशन द्या पण आमचं हे पण ॲडव्होकेट आपण पस्तीस हजार एफ डी धारकांना आवाहन करतो की त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा जर आपल्याला घरी बसून कोणी पैसे देणार नाही तर तुम्हाला ह्या पैशासाठी म्हणजे कोर्टरचे ऑर्डर घेण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त जर लोकांनी संपर्क साधला तर हे काम लवकरात लवकर होईल त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन ॲफिडेविट आणि तुमचा पुरावा हे सर्व आम्हाला आणून दिलं तर आम्ही त्यांच्या पैशाची जबाबदारी घेऊन जबाबदारी घेऊ शकतो आम्ही